आज वीर मराठ्याचा इतिहास युगानुयुग प्रसिद्ध झालेला आहे, पण काही इतिहासातील गोष्टी इतिहासाच्या पानामध्ये हरवून जातात. आज आपण अशाच विस्मरणात गेलेल्या एका पराक्रमाचे इतिहास उलगडणार आहोत. एका बाजूला 700 मराठे तर दुसऱ्या बाजूला 30,000 पठाण सैनिक. त्यातील एक मुख्य पात्र म्हणजे रामजी पांगेरा आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे दिलेरखान व त्याचे 30,000 पठाण सैनिक. 17व्या शतकामध्ये दिलेरखान हा मुघल बादशाचा एक पराक्रमी सेनानी होता. मुघल साम्राज्याच्या विस्तारासाठी आणि मराठ्याच्या प्रभावाला रोखण्यासाठी त्यांनी एक योजना आखली होती. दुसरीकडे होते रामजी पांगेरा आणि त्यांचे धाडसी 700 मावळे. त्यांच्याच नेतृत्वाखाली एक युद्ध जिंकलं. हा संघर्ष मराठ्याच्या स्वातंत्र्याचा आणि मुघल साम्राज्याच्या विस्ताराचा टकरावा झाला होता. ह्या युद्धासाठी पठाण साम्राज्याला मुघल साम्राज्याचा मोठा हातभार लाभला होता. दिलेर खानाने 30,000 पठाण सैनिकांची मोठी फौज गोळा केली होती. त्यांच्या विरुद्ध मराठीचे फक्त 700 सरदार आणि रामजी पांगेरा. रामजी पांगेरा यांनी आपल्या 700 सरदारासोबत एक योजना आखली होती. ही अशी योजना आखली त्यामध्ये मुघल आणि पठाण साम्राज्याचा पराभव झाला आणि मराठ्यांचा विजय झाला. चला तर ऐकूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लढाईच्या तयारीनंतर अखेर युद्धाचा दिवस उजाडला होता. एका बाजूला 30,000 पठाण सैनिकांचा समुद्र, तर दुसऱ्या बाजूला फक्त रामजी पांगेरा आणि त्यांचे 700 मराठा सरदार. दिलेर खानाच्या नेतृत्वाखाली पठाण सैनिकांनी 700 मराठ्यांना चारू बाजूंना घेरलं होतं. मोठ्या संख्याबळाने मराठ्यावरती पठाण सरदार त्यांच्यावरती हल्ले करू लागले होते. मराठ्यांची परिस्थिती खूप कठीण झाली होती. मराठ्यांची संख्या कमी असल्यामुळे त्यांची एक चूक त्यांना विनाशकारी ठरणार होती. परंतु रामजी पांगेरा यांनी आपल्या 700 मराठा सरदारावर पूर्णतः विश्वास ठेवला होता. त्यांनी मराठ्यांना अतिशय चपळतेने ती योजना आखली होती, त्याच्यावर काम सुरू करण्यास आदेश दिला. पठाण सैनिकांचा संख्या जास्त असल्यामुळे मराठ्यांनी त्यांच्यावर छापा टाकण्याची मोहीम सुरू केली होती. त्यामुळे पठाण सैनिकाची मोठ्या प्रमाणात हानीसुद्धा झाली होती. लढाईत ह्या निर्णयावर रामजी पांगेरा यांनी आपली बुद्धिमत्ता आणि धाडस दाखवले. युद्धाच्या मध्यभागी त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला. त्यांनी त्या 700 मराठ्यांना 3 विभागात वाटले होते आणि ते पठाण सैनिकांच्या तळावर अचानक हल्ला करू लागले होते. त्यामुळे पठाण सैनिकाचा अचानक गोंधळ उडावला. त्यामुळे त्यांना मोठे नुकसान लागले होते. रामजी पांगेराच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी शत्रूला चारू बाजूंना घेरलं आणि त्यांची प्रचंड नुकसान केली. त्यांच्या पठाण सेनापतींना जागेवरती ठार केलं, ज्यामुळे पठाणाचा आत्मविश्वास ढळला. त्या संघर्षाचे मराठ्यांनी कठोर परिश्रम आणि धाडस दाखवले होते. अखेर पठाण सैनिकांनी खूप नुकसान होऊन मागे हटले. दिलेर खानाला आपल्या पराभवाची कल्पना आली आणि तो मागं हटला. हा लढाईमध्ये टर्निंग पॉईंट ठरला आणि 700 मराठ्यांनी 30,000 पठाण सैनिकांना हरवले होते. रामजी पांगेराचा अद्वितीय इतिहास आणि धाडस, त्याच्यामुळेच इतिहासामध्ये हा ऐतिहासिक अजरामर झालेला आहे. इतिहासाच्या पानामध्ये असा अनेक इतिहास दडलेला आहे जो आपल्या पूर्वजांचे आपल्याला स्मरण करून देतो. हा एक फक्त धाडसी योद्ध्यांचा एक फक्त एक गाथा होती. अजून खूप बाकी आहे. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असाच प्रेरणादायी इतिहास जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.